राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तीन दिवसांच्या मॉरिशस दौऱ्यासाठी रवाना. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून राहणार उपस्थित. देशभरातील ड्रोन दिदींच्या प्रात्यक्षिक कार्यक्रमात पंतप्रधान राहणार उपस्थित. सशक्त नारी विकसित भारत कार्यक्रमात एक हजार ड्रोन दिदींना ड्रोन करणार वितरित. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायमूर्ती अजय माणिकराव खानविलकर यांना दिली लोकपाल अध्यक्षपदाची शपथ. भारत आणि ई एफ टी ए अर्थात युरोपीय मुक्त व्यापार संघटना दरम्यान ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या. करारामुळे सुमारे शंभर अब्ज डॉलर्सची गुंतवणूक होणार. राज्य सरकारच्या योजनांचे लाभ एका छताखाली देणाऱ्या शासन आपल्या दारी या बावीस कार्यक्रमांच्या माध्यमातून पाच कोटी पासष्ट हजार लोकांना लाभ, मुख्यमंत्र्यांची माहिती. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीनं रचला इतिहास. चीन तायपेई जोडीचा पराभव करत फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीचं पटकावलं अजिंक्यपद. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट कसोटी क्रमवारीत भारताची अव्वल स्थानी झेप. एकदिवसीय टी ट्वेंटी आणि कसोटी या तिन्ही प्रकारात भारत अग्रस्थानी विराजमान. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज तीन दिवसांच्या मॉरिशस दौऱ्यासाठी रवाना झाल्या. उद्या मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात भारतीय नौदलाचं एक पथक देखील सहभागी होणार आहे, ज्यामध्ये नौदलाचं पहिलं प्रशिक्षण स्क्वॉड्रन जहाज I N S तीर आणि सी जी एस सारथी सहभागी होतील. राष्ट्रपती मुर्मू मॉरिशसचे राष्ट्रपती पृथ्वीराज सिंह रोपून आणि पंतप्रधान प्रविंद कुमार जुगनाथ यांच्याबरोबर द्विपक्षीय बैठकांमध्येही सहभागी होतील.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल राष्ट्रपती भवनात आयोजित समारंभात न्यायमूर्ती अजय माणिकराव खानविलकर यांना लोकपाल अध्यक्षपदाची शपथ दिली. यावेळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. न्यायमूर्ती खानविलकर दोन वर्षांपूर्वी सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त झाले. महाराष्ट्राचे सुपुत्र असलेल्या खानविलकर यांनी मुंबई विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली आहे. मुंबई तसंच मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त झाल्यानंतर राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांची निवड करण्यासाठी न्यायमूर्ती खानविलकर यांच्या नेतृत्वाखाली निवड समिती स्थापन करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सशक्त नारी विकसित भारत कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. भारत कृषी संशोधन संस्था पुसा इथं नमो ड्रोन दीदीद्वारा आयोजित कृषी ड्रोनच्या प्रात्यक्षिकांना ते उपस्थित राहतील. कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान एक हजार नमो ड्रोन दीदींना ड्रोन वितरित करतील. तसंच प्रत्येक जिल्ह्यात बँकांद्वारे स्थापित बँक लिंकेज शिबिरांच्या माध्यमातून बचत गटांना सवलतीच्या दरात सुमारे आठ हजार कोटी रुपयांचं कर्ज ते वितरित करतील. पंतप्रधान आज हरियाणात गुरुग्रामला भेट देणार आहेत. यावेळी पंतप्रधान एक लाख कोटी रुपये खर्चाच्या विविध राज्यांमधून जाणाऱ्या एकशे बारा राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करणार आहेत. महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीसवरील दिल्ली आणि गुरुग्राममधल्या पट्ट्यात वाहतुकीचा वेग वाढवून या ठिकाणी वाहतुकीची गर्दी कमी करण्याच्या उद्देशानं पंतप्रधान द्वारका महामार्गाच्या हरियाणा खंडाचं उद्घाटन करतील. पंतप्रधान यावेळी देशभरातील विविध राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचीही पायाभरणी करणार आहेत. यामध्ये आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, हिमाचल प्रदेश तसंच पंजाबमधल्या प्रकल्पांचा समावेश आहे. भाजपप्रणित केंद्र सरकारच्या कार्यकाळात विक्रमी वेळेत पायाभूत सुविधांची कामं पूर्णत्वाला जात आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी काल उत्तर प्रदेशात आझमगड येथून विविध विकास कामांसह राज्यातल्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या न विमानतळांच्या नव्या टर्मिनलचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. त्यानंतर झालेल्या जाहीर सभेत पंतप्रधान बोलत होते. यापूर्वी योजनांची घोषणा ही केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच होत असे आणि ती कागदावरच राहत असे, मात्र आमच्या सरकारनं ती योजना प्रत्यक्षात उतरवल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारताचं स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीनं टाकलेली ही पावलं असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांनी उत्तर प्रदेशासह सात राज्यातील चौतीस हजार सहाशे शहात्तर कोटी रुपयांच्या सातशे ब्याऐंशी विकास योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. या योजनांमध्ये रेल्वे, पायाभूत सुविधा, जलयोजना, रस्ते आदींचा समावेश आहे. नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमापूर्वी पंतप्रधानांनी या कार्यक्रमस्थळी असलेल्या प्रदर्शनाचं अवलोकन केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात हवाई वाहतुकीचा जलदगतीनं विकास सुरू असून राज्यातही उद्योगाच्या आणि दळणवळणाच्या विकासासाठी विमानतळांचा विकास करण्याचं काम सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्याच्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या विमानतळांच्या नव्या टर्मिनलचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे काल झालं. त्यावेळी पुण्यात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पुणे महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग हब असून परदेशी वाहतूक पुण्यात अधिक असल्याचं ते म्हणाले. याच अनुषंगानं पुरंदर इथं नवीन विमानतळ उभारण्याचा सरकारचा मानस असून लवकरच त्यासाठी जागेची पाहणी करणार असल्याची घोषणा फडणवीस यांनी यावेळी केली. तसंच उद्योग निर्मिती आणि उद्योगाला चालना देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी एअरपोर्ट अँड कार्गो टर्मिनल उभारण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या विमानतळांच्या नव्या टर्मिनलचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन झालं. कोल्हापूर विमानतळाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कार्यक्रमस्थळी उपस्थित होते. आधुनिक सुविधा सुविधांसह सज्ज असलेल्या या विमानतळामुळे उद्योग आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. या इमारतीत प्रवाशांना करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई आणि दख्खनचा राजा श्री ज्योतिबाचं दर्शन होणार आहे. तसंच कोल्हापूरमधील वन्यजीव आणि निसर्ग सौंदर्याचंही दर्शन घडणार आहे. हे विमानतळ कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यटन विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नव्या टर्मिनलची सर्वत्र फिरून पाहणी केली. वस्तू आणि सेवांच्या व्यापाराला चालना देण्यासाठी भारत आणि ई एफ टी ए अर्थात युरोपीय मुक्त व्यापार संघटना यांच्या दरम्यान मुक्त व्यापार करारावर काल स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या आधुनिक आणि महत्त्वाकांक्षी व्यापार करारामुळे मुक्त व्यापार कराराच्या इतिहासात प्रथमच शंभर अब्ज डॉलरची गुंतवणूक आणि एक दशलक्ष थेट नोकऱ्यांचा मार्ग मोकळा झाला आहे. हा करार मेक इन इंडियाला प्रोत्साहन देईल आणि तरुण तसंच प्रतिभावान कलाकार कामगारांना संधी देईल. या का करारामुळे भारतीय निर्यातदारांना मोठ्या युरोपीय आणि जागतिक बाजारपेठेत प्रवेश मिळण्याचा मार्ग प्रशस्त झाला आहे, असं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी या करारावर स्वाक्षऱ्या झाल्यानंतर सांगितलं. पंधरा वर्षांच्या कठोर मेहनतीचं हे फळ असल्याचं ते म्हणाले. भारत आणि स्वित्झर्लंड पंच्याहत्तर वर्षांची मैत्री साजरी करत असताना हा करार होणं हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं ते म्हणाले. या संघटनेत आईसलँड, लिस्टनशाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड ही सदस्य राष्ट्र आहेत. सात मार्चला झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या कराराला मंजुरी देण्यात आली होती. दरम्यान हा करार म्हणजे भारत आणि युरोपीय मुक्त व्यापार संघटना यांच्यातील द्विपक्षीय संबंधात मैलाचा दगड ठरेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हा करार भारत आणि ई एफ टी ए यांच्यातील संबंध अधिक मजबूत करणारा असून यामुळे सर्व संबंधितांचा फायदाच होणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हा करार म्हणजे खुल्या आणि न्याय्य व्यापाराचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
बहुआयामी सुधारणांमुळे भारतानं सुलभ व्यापाराचं लक्ष्य साध्य केलं असून व्यापार, निर्मिती आणि निर्यात क्षेत्रात नवीन उंची गाठली आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. मागील दशकभरात केंद्र सरकारनं लागू केलेल्या विविध योजनांमुळे भारताचं मोबाईल फोनचं उत्पादन जवळपास वीस लाख कोटी रुपयांच्या जवळपास पोचलं असून सध्या भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल फोन उत्पादक देश बनला आहे. इंडिया सेल्युलर आणि इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशननं ही माहिती दिली आहे. भारतात विक्री केले जाणारे सत्त्याण्णव टक्के मोबाईल फोन हे आता भारतातच बनवले जातात. तसंच आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमधील मोबाईलचं तीस टक्के उत्पादन आता निर्यातीसाठी असेल, असं या संघटनेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. Make in India, make for the world या मंत्रानुसार भारताच्या मोबाईल फोन उत्पादनाची ही अतुलनीय यशोगाथा असल्याचं संघटनेनं म्हटलं आहे. दोन हजार चौदापर्यंत चौदापर्यंत भारत अठ्ठ्याहत्तर टक्के मोबाईल फोन आयात करत होता. आता दशकभरानंतर भारत केवळ तीन टक्केच मोबाईल फोन आयात करत आहे, अशी माहिती या परिपत्रकात दिली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. वीस हजाराचं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज. तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
आरबीआय म्हणते.
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
राज्य सरकारच्या योजनांचे लाभ एका छताखाली देणाऱ्या आपल्या दारी शासन आपल्या दारी या बावीस कार्यक्रमांच्या माध्यमातून पाच कोटी पासष्ट हजार लोकांना लाभ मिळाले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हिंगोलीत आयोजित शासन आपल्या दारी या कार्यक्रमात ते बोलत होते. हिंगोलीतही या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाभ मिळवण्यासाठी तेरा लाख सत्तर हजार दोनशे तीस विद्यार्थी लाभार्थ्यांची नोंद झाली आहे, असं सांगत महायुती सरकारवर असलेला विश्वास लोकांच्या प्रतिसादातून व्यक्त होत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. पूर्वी लाभ, लाभार्थी योजना सगळं होतं, मात्र लाभ मिळवण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागत होते. मुंबईला चकरा माराव्या लागत होत्या, म्हणून अनेकांनी लाभ घेणं सोडून दिलं होतं. मात्र आता शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून शासन लाभार्थ्यांच्या दारापर्यंत पोहोचत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
राज्य सरकारच्या डबल इंजिन सरकारमुळे आज राज्याचा दीड पावणे दोन वर्षामध्ये अतिशय वेगाने विकास सुरू आहे आणि एक एक पायरी आपण प्रगतीची गाठतोय आणि त्यामध्ये एक प्रगतीची पायरी म्हणजे हा आपला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे शासन आपल्या दारी हे आणण्याचं प्रयोजन जे आहे हे प्रयोजन एवढं आहे की पूर्वी पण लाभ होते, लाभार्थी होते, योजना होत्या, परंतु त्या योजना आणि लाभ मिळवायला माता भगिनींना खूप कष्ट करावे लागत होते, मेहनत घ्यावी लागत होती, चकरा माराव्या लागत होत्या आणि म्हणून आणि तो लाभ घेण्याचा नाद ते सोडून देत होते. म्हणून आम्ही ठरवलं की हा शासनाचा निर्णय, शासनाच्या योजनांचा लाभ मिळाला पाहिजे आणि म्हणून थेट आम्ही एका छताखाली शासन आपल्या दारी या ठिकाणी आणण्याचा कार्यक्रम आपण सुरू केला. मला अभिमान वाटतो, आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, जवळपास बावीस शासन आपल्या दारीचे कार्यक्रम झाले. बांधवांनो आणि भगिनीनो, या बावीस कार्यक्रमामध्ये पाच कोटी पासष्ट हजार लोकांना लाभ मिळाले.
डबल इंजिन सरकारमुळे राज्यात दीड पावणे दोन वर्षांमध्ये अतिशय वेगानं विकास सुरू आहे. महायुतीच्या कामाचा धडाका मोठा असल्यामुळे महाविकास आघाडीचे नेते व्यथित आहेत, असा टोला त्यांनी लगावला. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या मध्यवर्ती पुरावा व्यवस्थापन कक्षाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. अशा प्रकारचं राज्यातलं हे पहिलं केंद्र असून हा पथदर्शी प्रकल्प आहे. यापुढे राज्यातल्या सर्व विभागांमध्ये असं केंद्र सुरू करावं लागणार आहे, असं फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितलं. राज्यात आधुनिक सायबर प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. तसंच सायबर गुन्हे रोखण्यासाठी नवी मुंबईत देशातील आधुनिक सायबर प्रयोगशाळा उभारण्यात येणार आहे, असंही ते म्हणाले. महाराष्ट्रानं अंमली पदार्थांविरोधात शून्य सहिष्णुता धोरण सुरू केलं आहे, असंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. मुंबई महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या कोस्टल रोड म्हणजेच मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाची वरळी ते मरीन ड्राईव्ह अशी दक्षिण वाहिनी मार्गिका आज खुली होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत ही मार्गिका खुली करण्यात येईल. मात्र प्रत्यक्ष प्रत्यक्षात बारा मार्चला सकाळी आठ वाजल्यापासून मुंबईकरांना या मार्गिकेवरून प्रवास करता येणार आहे. ही मार्गिका आठवड्यातील सोमवार ते शुक्रवार असे पाच दिवस दररोज सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेत वाहतुकीसाठी खुली असेल, तर शनिवार आणि रविवार वाहतूक पूर्णपणे बंद असेल.
किनारी रस्त्यावरून उत्तरेकडे जाणाऱ्या बाजूची कामं आणि इतरही कामं सध्या सुरू आहेत. या अनुषंगानं प्रकल्पाची कामं सुरू राहावीत, उर्वरित प्रकल्प देखील वेळेत पूर्ण यावा यासाठी वाहतुकीच्या वेळा ठरवण्यात आल्या आहेत. ऐन वर्दळीच्या वेळेत वाहतूक सुरू राहील, नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता प्रशासनानं घेतल्याचं मुंबई महानगरपालिकेनं कळवलं आहे. ठाकरे गटाचे नेते आमदार रवींद्र वायकर यांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा या त्यांच्या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी वायकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. गेल्या दीड दोन वर्षात महायुतीनं राज्याच्या विकासासाठी घेतलेल्या निर्णयांवर विश्वास ठेवत वायकर यांनी सकारात्मक दृष्टिकोन घेऊन पक्षात प्रवेश केला आहे, असं यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. आपल्यात आणि वायकर यांच्या दरम्यान असलेला संभ्रम देखील चर्चेतून दूर झाल्याचंही शिंदे यावेळी म्हणाले. जनतेला न्याय देण्यासाठी सरकार नेहमीच सहकार्य करेल असंही ते म्हणाले. वायकर हे सलग तीन वेळा जोगेश्वरी मतदारसंघातून आमदार राहिले आहेत. वायकर यांच्या पक्षात येण्यामुळे पक्षाला ताकद मिळाली आहे असं खासदार गजानन कीर्तीकर म्हणाले. तर धोरणात्मक निर्णय हे सत्तेत असल्याशिवाय घेता येत नाहीत. जनतेला न्याय देण्यासाठी त्यांची कामं करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश केल्याचं वायकर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार देशात विकासाचं उत्तम कार्य करत आहे असं देखील वायकर म्हणाले. आदिवासी बांधवांनी जागरूक राहून त्यांच्यासाठी असलेल्या सरकारी योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केलं. नाशिकमध्ये महाकवी कालिदास कलामंदिर इथं आयोजित आदिवासी कारागीर मेळाव्यात त्या बोलत होत्या. केंद्र सरकारचा आदिवासी कल्याण विभाग, भारतीय जनजातीय सहकारी विपणन संघ, राज्य शासन तसंच शबरी आदिवासी विकास महामंडळ यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या विकासासाठी आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध योजना राबवत आहे. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तसंच आदिवासी संस्कृती, कला आणि पारंपरिक नृत्यांचा वारसा पुढे सुरू राहण्यासाठी या दृष्टीने प्रयत्न करण्यात यावेत अशा सूचना डॉक्टर भारती पवार यांनी यावेळी दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन तसंच लोकार्पण करणार आहेत. त्यात महाराष्ट्रातील रेल्वेशी संबंधित प्रकल्पांचाही समावेश आहे, अशी माहिती मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. पंतप्रधानांच्या हस्ते महाराष्ट्रातील एकूण पाचशे सहा प्रकल्पांचं राष्ट्रार्पण आणि लोकार्पण केलं जाणार आहे. यात लातूरमधील रेल्वे डबा कारखान्याचं उद्घाटन, बडनेरा इथला वॅगन दुरुस्ती कारखाना आणि पुणे इथल्या वंदे भारत चेअर कार देखभाल कारखाना या प्रकल्पांचा समावेश आहे.
एल टी टी, मनमाड, पिंपरी, सोलापूर आणि चंद्रपुरातील नागभीड इथल्या पाच जनऔषधी केंद्रांचं उद्घाटन तसंच नाशिक रोड, अकोला, अंधेरी आणि बोरिवली इथल्या चार रेल कोच रेस्टॉरंटचं उद्घाटन देखील पंतप्रधान करणार आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधत चांद्रयान तीन मोहिमेचा भाग असलेल्या इस्रोच्या आठ महिला शास्त्रज्ञांचा काल मुंबईत सत्कार करण्यात आला. इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर एस सोमनाथ आणि चांद्रयान तीनचे प्रकल्प संचालक डॉक्टर पी वीरमुथुवेल यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. लोकसंख्या ही देशाची ताकद असून आपल्याकडे असलेल्या युवा शक्तीचा देश विकासासाठी फायदा करून घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. चांद्रयान मोहिमेत प्रकल्प व्यवस्थापक म्हणून भूमिका निभावलेल्या डॉक्टर माधवी ठाकरे यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
वाटचाल आपली सुरू झालेली आहे आणि सर्व जे यंग जनरेशन आहे ती इन्स्पायर होते आहे. आणि बेसिकली आपण बघतो की याच्यामध्ये मुलींचं कंट्रीब्युशन जे आहे, जसं आपण बघतो आहे, तर मुली खूप उत्साहित आहे ह्या फील्डमध्ये येण्यासाठी. तर हे रिअली ॲक्च्युली it's working. आणि after that I'm saying की म्हणजे आपण आता इस्रोमध्ये बरेच नवीन प्रोजेक्ट, जसं आता आपण गगनयानबद्दल बोलतो आहे, त्याच्यामध्ये जे ॲस्ट्रॉनॉट्स आहे त्यांच्याबद्दल बोलतो आहे, तर हे ज्या गोष्टी आहे, जसं फर्स्ट जनरेशन ॲक्च्युली जे ॲस्ट्रॉनॉट्स जे आहेत मेल ॲस्ट्रॉनॉट्स आहेत, and definitely next generation will be the female astronauts and that will give boost to the India's science stream and technology. तर हे खरंच खूप छान आहे.
भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीनं फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. काल झालेल्या अंतिम लढतीत सात्विक आणि चिरागनं चीन ताइपेई जोडीचा एकवीस अकरा, एकवीस सतरा अशा सरळ गेममध्ये पराभव केला. सात्विक आणि चिराग जोडीनं दुसऱ्यांदा या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट कसोटी क्रमवारीत भारतानं अव्वल स्थानी झेप घेतली आहे. नुकत्याच इंग्लंडविरोधात झालेल्या पाच सामन्यांच्या मालिकेत भारतानं इंग्लंडवर चार एक असा ऐतिहासिक विजय नोंदवला होता. त्यानंतर ऑस्ट्रेलियाच्या संघाला मागे टाकत भारतानं क्रमवारीत आघाडी घेतली आहे. यासह भारत आता एकदिवसीय, टी ट्वेंटी आणि कसोटी या तिन्ही प्रकारात अग्रस्थानी आहे. यापूर्वीच भारत जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. हवामान. सोलापूर इथं काल राज्यातील सर्वाधिक एकोणचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. कमाल तापमान संपूर्ण राज्यात सरासरीच्या वरच आहे. आज सर्वत्र कोरडं हवामान राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी ॲट DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तीन दिवसांच्या मॉरिशस दौऱ्यासाठी रवाना. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून राहणार उपस्थित. देशभरातल्या ड्रोन दिदींच्या प्रात्यक्षिकांना पंतप्रधान राहणार उपस्थित. सशक्त नारी विकसित भारत कार्यक्रमात एक हजार ड्रोन दिदींना ड्रोन वितरित करणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायमूर्ती अजय माणिकराव खानविलकर यांना दिली लोकपाल अध्यक्षपदाची शपथ. भारत आणि ई एफ टी ए अर्थात युरोपीय मुक्त व्यापार संघटनेदरम्यान ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या. करारामुळे सुमारे शंभर अब्ज डॉलर्सची गुंतवणूक होणार. राज्य सरकारच्या योजनांचे लाभ एका छताखाली देणाऱ्या शासन आपल्या दारी या बावीस कार्यक्रमांच्या माध्यमातून पाच कोटी पासष्ट हजार लोकांना लाभ, मुख्यमंत्र्यांची माहिती. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीनं रचला इतिहास. ती चीन तायपेई जोडीचा पराभव करत फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीचं पटकावलं अजिंक्यपद. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट कसोटी क्रमवारीत भारताची अव्वल स्थानी झेप. एकदिवसीय, टी ट्वेंटी आणि कसोटी या तिन्ही प्रकारात भारत अग्रस्थानी विराजमान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचिरे. जाणून घेऊया पन्नास कोटी वृक्ष लागवडीच्या मोहिमेची.